नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी मस्त खमंग असे वडे बनवणार आहे, पालकचे वडे. तर इथे बघा, पालक स्वच्छ धुवून असा बारीक चिरून घेतला आहे. यामध्ये कांदा, लसूण आणि जिरं, ओवा, हळद, लाल तिखट एवढं टाकून आपण हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. नंतर यामध्ये ही वाटलेली चणाडाळ टाकायची आहे. चणाडाळ आपण 2-3 तास पाण्यामध्ये भिजवून नंतर अशी पाणी न टाकता वाटून घ्यायची आणि या पालकमध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. मस्त अशी मिक्स केल्याच्या नंतर यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पीठ साधारण 1 चम्मच एवढं टाकायचं. फक्त बाइंडिंगसाठी बेसन पीठ वापरत आहोत आपण. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि छान मिक्स करायचं पुन्हा. तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर टाकू शकता, त्याने सुद्धा छान लागतात, किंवा थोडीशी मेथी बारीक चिरून टाकू शकता. मस्त पौष्टिक असे हे वडे तयार होतात. तर मुलं पालकची भाजी खात नाही, तर आपण अशा प्रकारे वडे किंवा भजे बनवून मुलांना खाऊ घालू शकतो आणि टिफिनलाही देऊ शकतो. छान मस्त पौष्टिक असे हे वडे होतात. तर हे असे वडे बनवून तळून घ्यायचे आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग हे कुरकुरीत होईपर्यंत वडे तळून घ्यायचे आहेत. मस्त पावसाळ्यामध्ये असे हे पालक वडे नक्की करून बघा, छान लागतात आणि झटपट होतात, जास्त साहित्य लागत नाही. तर बघू शकता किती छान असा रंग आलेला आहे, अजिबात तेलकट होत नाहीत हे वडे. तर आता हे राहिलेल्या पिठाचे सुद्धा आपण बनवून घेणार आहोत. तर मस्त खमंग खुसखुशीत कुरकुरीत आपले हे पालकचे वडे तयार झाले आहेत. हे वडे तुम्हाला आवडले तर नक्कीच कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरही करा आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा मस्त साध्या सोप्या आणि पौष्टिक रेसिपीसह.